निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पण भोंगा तरी ऐकायला भेटला याचा आनंद आहे. आणि याच भोंग्यासाठीच हे आंदोलन आहे. हा भोंगा रोज आपल्या तालुक्यांमधून गेला पाहिजे अशी आपली खऱ्या अर्थाने मागणी आहे. या ठिकाणी सगळे अकोलेकर मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी आहे की नाशिक पुणे जी हायस्पीड रेल्वे होणार आहे ती रेल्वे अकोले तालुक्यातून गेली पाहिजे अशी आपली सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी काय चुकीची आहे किंवा आजच तयार झालेली अशातली काही बाब नाही. ज्यावेळेस मूळ सर्वेक्षण या रेल्वेचं झालं होतं त्यावेळेस ती रेल्वे अकोले संगमनेर करूनच जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जाणार अशा पद्धतीचं सर्वेक्षण मूळ आराखड्यामध्ये तयार करण्यात आलं होतं. नंतरच्या काळामध्ये परत सर्वेक्षण झालं, परत आराखडा तयार झाला आणि त्या आराखड्यामध्ये ती संगमनेरच्या वरून म्हणजे समनापूरवरून गेली आणि तशीच ती साकूर मार्गे पुढे पुण्याच्या दिशेला गेली. त्याचं भूसंपादन झालं. जवळजवळ 316 कोटी रुपयाचं 100 एकरपेक्षा जास्त जमीन ही आजपर्यंत त्याची भूमी अधिग्रहण झालेलं आहे. आणि मुळातच त्यामुळे एका बाजूला ती रेल्वेचा मार्ग पुढे गेलेला असतानाच मधल्या अचानक काळामध्ये ती रेल्वे नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून पुणे, म्हणजे ज्याला आपण लहानपणी म्हणायचो का पुण्याहून पुणतांबा, तशा पद्धतीने आता अकोलेवाल्यांना काय आणि संगमनेरवाल्यांना काय, पुण्याला जायचं असेल तर पुणतांबा स्टेशनवर जायचं, तिथं बसायचं आणि पुण्याला जायचं. अशा पद्धतीने पुणतांब्याहून पुणा करण्याचं काम खऱ्या अर्थाने या सरकारने केलेलं आहे. म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा तर या सरकारचा धिक्कार करतो. ही रेल्वेचं सर्वेक्षण करत असताना नेमकी ही रेल्वे कोणासाठी आणि कशासाठी आहे याचा मूळ विसरच सरकारच्या लोकांना पडलेला आहे. मी 1.5 वर्षापूर्वी रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव साहेबांना ज्यावेळेस भेटलो त्यांनी मला कारण सांगितलं पहिल्यांदा की म्हणले खूप जास्त महाग पडतीये. म्हणलं किती महाग पडती साहेब? म्हणले 18,500 कोटी रुपये या रेल्वेला लागणार आहेत आणि मग ही जर महाग झाली तर आम्हाला थोडासा अडचण होईल.
मग काय करणार? ते म्हणले की नाशिक शिर्डी आम्हाला रेल्वे करायचीच आहे, कारण आज नाशिकवरून शिर्डीला जी गाडी जाते ती मनमाड मार्गे जाते आणि म्हणून आम्हाला ती डायरेक्ट लाईन करायचीच आहे. त्याचबरोबर नगरहून पुण्याला जी लाईन जाते ती आज दौंड मार्गे जाते, त्याच्यामुळे आम्हाला ती पण लाईन करायचीच आहे. मग या दोन लाईन जर होणारच आहेत तर मग याच लाईनला जर आपण हायस्पीड रेल्वे जर पडवली तर नक्कीच पैसे वाचतील आणि लवकरात लवकर काम होईल, असं त्यांनी मला कारण सांगितलं. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की साहेब, हे कारण तुमच्या डोक्यात आलं कसं ते पहिलं सांगा, कारण शेवटी कुठलाही सार्वजनिक प्रकल्प करत असताना तो नफा फायदा तोटा बघायचा नसतो, तो लोकांचा त्या ठिकाणी काय सोयीचं आहे ते पाहायचं असतं. ज्या वेळेस या रेल्वेचं खऱ्या अर्थाने आता इथं अनेक वक्त्यांनी सांगितलं की कोणत्या कोणत्या खासदारांनी प्रयत्न केला, पण मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या रेल्वेचं सगळ्यात पहिलं स्वप्न जर कोणी पाहिलं असेल तर ते रेल्वे राज्यमंत्री झाल्यावर सुरेश कलमाडींनी पाहिलं होतं. या सुरेशभाई कलमाडींनी ज्यावेळेस या नाशिक पुणा रेल्वेचा विचार केला त्यावेळेस एक भावना होती की हे दोन जे मोठे शहर आहेत नाशिक आणि पुण्याचे, हे औद्योगिक शहर आहे, यांना जोडलं पाहिजे. आणि आज आपल्या प्रत्येक घरातला एक मुलगा पुण्यामध्ये जातो, राहतो, नोकरी करतो, एखादा मुलगा आपला नाशिकमध्ये जातो, काम करतो, नोकरी करतो. या लोकांना सोयीचं झालं पाहिजे. नाशिक आणि पुणे या शहरांवर नागरीकरणाचा जो ताण पडत चाललेला आहे तो कमी झाला पाहिजे. या दोन शहरांमधली प्रगती झाली पाहिजे आणि साहजिकच ह्याच्यामधले जे गावं आहेत या गावांचाही विकास झाला पाहिजे, अशी मूळ संकल्पना त्याची होती. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ज्यावेळेस या रेल्वेचा मार्ग बदलला त्यावेळेस 1.5 वर्षापूर्वी त्यांनी मला पैशाचं कारण सांगितलं. त्याच्यानंतर 6 महिन्यापूर्वी मी पुन्हा एकदा अश्विन वैष्णव साहेबांना भेटलो, त्यांनी मला त्यावेळेस GMRTचं कारण सांगितलं. त्यावेळेस देखील मी त्यांना सांगितलं की ही GMRTचं कारण जे आहे ते निव्वळ खोटं कारण सरकार आपल्याला सांगतंय, GMRTचं कुठलंही कारण असू शकत नाही. जगामध्ये परवाच आपण कोल्हे साहेबांचं अमोल कोल्हेंचं भाषण ऐकलं असेल संसदेत केलेलं. जगामध्ये 15 ठिकाणी अशी रेल्वे जी आहे ती रेडिओ टेलिस्कोपच्या शेजारून जाती आहे. माझ्या मित्रांनी ज्यावेळेस 6 महिन्यापूर्वी GMRTचं कारण मला मंत्र्यांनी सांगितलं त्याच वेळेस मी याचा अभ्यास चालू केला आणि मी आता पुढच्या आठवड्यामध्येच फिनलँडला जाणार आहे. तिथे देखील ती रेल्वे ही त्या दुर्बिणीच्या शेजारून गेलेली आहे. ते बघायला मला तिथं आमच्या सगळ्या लोकांनी सांगितलं की तुम्ही तिथं येऊन बघा. आणि ती पण 25 वर्षापूर्वी झालेली रेल्वे, म्हणजे असं नाही का ते आत्ता झालेली आहे. 25 वर्षापूर्वी तर तंत्रज्ञान अजून वाढलं असेल, कदाचित त्या दुर्बिणीच्या खालूनही रेल्वे जाऊ शकते, वरूनही जाऊ शकते, इतकं तंत्रज्ञान वाढलं असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की हे तंत्रज्ञानाचं कारण देखील खोटं कारण सरकार या ठिकाणी सांगतंय. ती अकोल्यातून जावी, देवठणवरून जावी. कालच आम्ही डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी आम्ही एका लग्नात भेटलो होतो.
ते म्हणले की अकोलेकरांना तुम्ही पाठिंबा द्या. मी म्हणलं, डॉक्टर साहेब, संगमनेर आणि अकोले हे प्रत्येक आंदोलनात आजपर्यंत एकत्र राहिलेले आहेत आणि छोटं आंदोलन म्हणजे काय, तर सगळ्यात मोठं आंदोलन जे होतं स्वातंत्र्य संग्रामाचं, त्याच्यामध्ये आपण देशाला स्वातंत्र्य मिळवून देताना संगमनेर अकोलेकर एकत्र राहिलेले आहे. रेल्वे तर आपल्या दृष्टीने आता किरकोळ आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये आपण कायम एकत्र राहिलो, मग तो पाण्याचा प्रश्न असो किंवा कोणत्याही पद्धतीचा प्रश्न असो, संगमनेर मीटर हटवण्याचा प्रश्न असो, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी तर त्यांचं अमृत गंथन, अमृत मंथन आणि अमृत गाथा पुस्तक जर आपण वाचलं तर त्या पुस्तकात संगमनेरपेक्षा जास्त उल्लेख अकोल्याचा आहे, कारण त्यांच्या जीवनातला मोठा भाग त्यांनी अकोल्यामध्ये त्या ठिकाणी भूमिगत असताना पार पाडलेला आहे. तिथे मग भाऊसाहेब हांडे असतील किंवा इतरत्र बुवासाहेब नवले असतील, हे सगळे जे जुने कॉम्रेड मंडळी होती यांच्या खांद्याला खांदा लावून खऱ्या अर्थाने हे स्वातंत्र्याचा संग्राम देखील आपण केलेला आहे. त्यामुळे संगमनेर अकोल्यासाठी हा संघर्षही नवा नाही आणि संगमनेर अकोल्यासाठी आंदोलन पण नवं नाही. आता काही लोक म्हणतात मोठा भाऊ छोटा भाऊ आहे, छोटा भाऊ मोठा भाऊ आहे. आम्ही कोणाला छोटं मानत नाही आणि आम्ही स्वतःला मोठे मानत नाही, असं मला तुम्हाला अतिशय विनम्रपणे सांगायचंय. आपण सगळे एक आहोत आणि आपण संगमनेर अकोले जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा आपल्याला यश मिळालेलं हे देखील तुम्ही विसरून चालणार नाही. पिचड साहेबांचं इथं नाव यासाठी घेतलं पाहिजे की निळवंडे धरणाचं काम होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये पिचड साहेबांनी कायम योगदान दिलं. इथं तर आम्ही कायम सांगतो की अकोलेकरांच्या योगदानामुळे आज संगमनेरला देखील फार मोठं विकासामध्ये संगमनेरचा अकोलेकरांचा फार मोठा वाटा आहे. तो फक्त पाण्यापुरताच मर्यादित नाही, तर आज तुमच्या जसं आपल्या प्रत्येक घरातला एक माणूस पुण्याला आहे, तसं अकोल्याच्या प्रत्येक घरातला एक माणूस संगमनेरला आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये आपण संगमनेरकर आणि अकोलेकर हे एकत्रित राहून आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि म्हणून काल डॉक्टर किरण लहामटे ज्यावेळेस मला म्हणाले का तुम्ही अकोलेकरांबरोबर राहा, त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं की 100% आम्ही अकोलेकरांबरोबर आहे. ती रेल्वेवरून जाऊ, संगमनेरच्या खालून जाऊ, अकोल्याच्या बॉर्डरवरून जाऊ, कुठूनही जाऊ, पण निदान संगमनेरकर आणि अकोलेकराला पुणतांब्याला जायची वेळ आता कामा नये, एवढं तरी आपल्याला निश्चितपणे एकत्रित राहून काम करावं लागणार आहे. अन्यथा ही रेल्वे जर आपल्याकडून हातून एकदा गेली, पुढचे 100 वर्ष ती रेल्वे परत संगमनेर अकोले तालुक्याला भेटणार नाही, ह्याचं देखील जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. कारण रेल्वे सारखे प्रकल्प असे नाही आहेत की रस्ता गेला आणि बंधारा बांधला आणि कुठंतरी एखादं छोटं मोठं बिल्डिंग बांधली, ती आज इथं बांधली, उद्या तिथं बांधू. आता अनेक गावाचे लोक आमच्याकडे येतात, आमच्याकडे समाज मंदिर बांधा, आम्ही सांगतो चल पुढच्या वर्षी तुझ्याकडे करू, या वर्षी ह्या गावात करू, पुढच्या वर्षी त्या गावात करू. मात्र रेल्वेचा प्रकल्प असा नसतो. रेल्वेचा प्रकल्प हा 100-200 वर्षामध्ये होत असतो. तो आज जर नाही झाला ना, आज जर आपण एकत्रितपणे जर याच्यामध्ये भांडलो नाही तर निश्चितपणाने ती जर रेल्वे निघून गेली तर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा फायदा आज होणार नाही. आणि म्हणून नाही, मी तेच सांगू राहिलो ना, मी पहिलंच तुम्हाला सांगितलं, ती देवठाण मार्गे जरी गेली तरी संगमनेर तालुक्यात येणारच आहे.
मूळ आराखडा जर तुम्ही पाहिला तर ती देवठाणमध्ये एंट्री करते, पण जाताना मात्र तिला इथूनच जावं लागतं. ती काय देवठाणहून गेल्याने काही नुकसान संगमनेरचं होणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे इथं आता आमचे मामा कुठे गेले? नाही नाही, विजू भाऊ वाकचौरे, ते म्हणले का तुम्ही बोर्डवर फक्त संगमनेर नाव लिहिलंय. अहो, संगमनेर अकोले वेगळं मानलं नाही म्हणून लिहिलं नाही. आता तिथं कंसात अकोले पण टाकून देऊ, म्हणजे त्याचा विषय तो पण विषय कट करून टाकू. कारण आपल्या दृष्टीने ही रेल्वे संगमनेरच्या आत, लक्षात घ्या, देवठाणला स्टेशन झाल्यावर अकोल्यावाले देवठाणला जातील का संगमनेरच्या स्टेशनवर येतील? नाही नाही, मूळ प्रश्न आहे माझा. अहो, तिकडचे तिकडं जातील, अकोलेवाल्याला सरळ रस्ता हा मोठा पडला, इथं येतील. समजा चिखलीला झालं, समजा चिखलीला स्टेशन झालं, देवठाणहून आली तर ती कुठंतरी होईल चिखलीच्या आसपास कुठंतरी. अकोलेवाले चिखलीला येणारच. देवठाण जवळ पडल का चिखली जवळ पडल? त्यामुळं निम्म्या अकोले तालुक्याला देवठाण जवळ जर पडत असेल तर निम्म्या अकोले तालुक्याला चिखली पण जवळ पडणार आहे. त्यामुळे हे भांडण कुठून रेल्वे घालायची आणि कुठं स्टेशन करायचं ते नाही. हे भांडण अतिशय स्पष्टपणे असं आहे का ही रेल्वे या दोन तालुक्यातूनच गेली पाहिजे, तरच त्या रेल्वेचा फायदा आहे, नाही तर त्या रेल्वेचा फायदा नाही. ती तिकडून शिर्डीहून, हा नाशिक शिर्डी रेल्वेला आपला विरोध नाही. आम्ही जो आराखडा तयार करून त्या रेल्वे मंत्र्यांना दिला, त्याच्यात आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलं का त्या रेल्वेला तुम्ही सिन्नरच्या आसपास कुठंतरी एक फाटा द्या, तो टी जंक्शन करून ती सिन्नरला, शिर्डीला घेऊन जा, जेणेकरून ती शिर्डीला पण कनेक्ट करेल. नगर पुण्याच्या रेल्वेला पण आपला विरोध नाही, ती पण झाली पाहिजे, कारण तिथंही वर्षानुवर्ष लोक रेल्वे वापरत नाही नगरहून पुण्याला जायला. का नाही वापरत? कारण ती जाते दौंड मार्गे, तिला लागतात 4.5 तास. आणि म्हणून मुद्दा एकदम स्पष्ट आहे का या रेल्वेमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपण एकत्रित आहोत. तुमच्या सोबत म्हणण्यापेक्षा आपण एकत्रित आहोत. आणि एकत्रित आजपर्यंत आपल्या तालुक्याचा इतिहास आहे का दोन्ही तालुक्याचा, का जेव्हा जेव्हा आपण एकत्र राहिलो तेव्हा तेव्हा आपल्याला यश मिळालेलं आहे. याची पुढची रणनीती. बरं, आंदोलन करण्याची आमच्यापेक्षा जास्त सवय तुम्हाला आहे. आता इथं सगळे कॉम्रेड मंडळी बसलेले आहे. मी खरं तर सगळे ते मला म्हणाले जालिंदर भाऊ की तुम्ही शेवटी भाषण करा, पण जसं महेश ते भाषण चालू झालं, मी म्हणलं आता हे काय आवरत नाही, म्हणलं अकोलेचे भाषण किती वेळ चालू झालं. त्याच्यामुळे तो मुद्दा नाही, आपण एकत्रित आहोत. आंदोलन कसं करायचं, त्याचं रूपरेषा काय पाहिजे, त्याच्यामध्ये नियोजन कसं करायचं, हे सगळं तुम्ही ठरवा.
तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही तुमच्या मागं मागं आंदोलनामध्ये सहभागी होऊ, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आपण एकत्रितपणे आता आमची चर्चा झाली काल कॉम्रेड अजित नवले सरांची आणि आमची चर्चा झाली. 19 तारखेला सगळे खासदार हे दिल्लीवरून परत येणार आहेत. कालच थोरात साहेबांनी अश्विनी वैष्णव साहेबांची भेट घेतली. जवळजवळ अर्धा तास अश्विनी वैष्णवांनी साहेबांना दिले. स्पष्टपणे त्यांनी तिथं समजून घेतलं आणि अश्विनी वैष्णव साहेबांनी देखील बाळासाहेब थोरात साहेबांना कालच शब्द दिलाय की याच्यामध्ये आम्ही पुनर्विचार करू, त्याच्याबद्दलही काही प्रश्न नाही. ही रेल्वे जी आहे ती संगमनेर अकोल्याच्या इथूनच गेली पाहिजे, याच्याबद्दल आपलं आंदोलन चालूच राहणार आहे. कॉम्रेड अजित नवलेंना आणि आमची चर्चा झाली. 19 तारखेला सगळे खासदार आता दिल्लीवरून येतील. ते आल्यानंतर या रस्त्यावरचे सगळे खासदार, आमदार यांना सगळ्यात एकत्र बसून पुन्हा एकदा याचं आंदोलन करणार आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थाने 1.5 वर्षापूर्वी पण ज्यावेळेस सगळ्या खासदारांची आणि आमदारांची बैठक मी लावली होती मुंबईमध्ये, सगळ्यांनी एकत्र केलं होतं. डॉक्टर लामटे सुद्धा त्या बैठकीला आले होते. विधान भवनामध्ये आम्ही बसलो होतो. तिथं आम्हाला खरं तर असं ठरलं होतं की अजितदादांकडे हा विषय घेऊन जायचा, कारण अजितदादांचा फार आग्रह आहे की ही रेल्वे झाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून अजितदादांना देखील आपण याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहे, कारण त्याच्यामुळं या रेल्वेमुळं फक्त आपल्याला फायदा होणार आहे असं नाहीये, नाशिक आणि पुण्यातल्या जनतेला पण फार मोठा फायदा होणार आहे. आज चाकणचं तिथं ट्रॅफिक 3-3 तास जाम होतीये. संगमनेरवरून पुण्याला जायचं असेल तर 7-7, 8-8 तास लागतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही रेल्वे झाली पाहिजे या दृष्टीने आपण सगळेजण एकत्र आहोत. आम्ही तुमच्या बरोबर ठामपणे आहोत. इथं कुठेही नियोजनामध्ये काही मदत लागली तर निश्चितपणाने आम्ही तुमच्या सोबत राहू, एवढा या निमित्ताने आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.